कोल्हापूर जिल्ह्यातील ज्या गावातून मी आलोय तेव्हा गावची लोकसंख्या 1700 होती. तेव्हाही गावच्या शाळेत बोटावर मोजण्या इतकेच विद्यार्थी होते, पण मराठी शाळा बंद पडली नाही. आता मात्र पटसंख्येचं कारण देऊन जिल्हा परिषद आणि महानगरपालिकांच्या शाळा बंद केल्या जात आहेत. जिल्हा परिषद किंवा महापालिकांच्या सरकारी शाळेत शिकलेले असंख्य विद्यार्थी शास्त्रज्ञ किंवा अन्य मोठ्या पदांवर आहेत. या शाळांमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचा बुद्ध्यांक खूप चांगला असतो. त्यामुळे सरकारी शाळांमधील एका तुकडीत एक विद्यार्थी असला तरी मराठी शाळा बंद पडू देऊ नका, असं आवाहन 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे नियोजित अध्यक्ष विश्वास पाटील यांनी केले. मराठी भाषा जपणं हे आपलं धर्मकर्तव्य असल्याचं पाटील यांनी नमूद केलं. सातारा इथे होणाऱ्या 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं नियोजित अध्यक्ष ज्येष्ठ साहित्यिक विश्वास पाटील यांचा ठाणे महानगरपालिकेतर्फे सत्कार करण्यात आला. ठाणे महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांच्या हस्ते पाटील यांचा सत्कार करण्यात आला. त्यावेळेला ते बोलत होते. यावेळेला राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाचे उपाध्यक्ष डॉक्टर प्रदीप ढवळ, अभिनेते सागर तळाशिलकर, कवी दुर्गेश सोनार, ज्येष्ठ अभिनेते नारायण जाधव, संवेदना प्रकाशनाचे नितीन हिरवे उपस्थित होते. यावेळेला कवी सतीश सोळांकुरकर यांच्या कवितांचे कवी दुर्गेश सोनार यांनी केलेल्या रसग्रहणावर आधारित 16 अंकुराचे लालित्य या संग्रहाचं प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. ठाणे महापालिकेच्या कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहात हा कार्यक्रम झाला. मराठी भाषा संस्कृती कधी नव्हे एवढ्या धोक्यात आहे. त्यामुळे आपली मराठी भाषा जपण्यासाठी, तिची काळजी घेण्यासाठी सर्वांनी पुढे येण्याची गरज असल्याचं पाटील म्हणाले. जगातले कुठलेही सरकार भाषेचं जतन करण्यासाठी पुढे येत नाही. त्यामुळे मराठी भाषेसाठी उठाव करण्यासाठी आता लोकांनी नेटानं पुढे यावं, असं आवाहन त्यांनी केलं. सूत्रसंचालन नवी मुंबई महापालिकेचे जनसंपर्क अधिकारी महेंद्र कोंडे यांनी केलं. 100रावं साहित्य संमेलन ठाण्यात व्हावं अशी मागणी राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाचे उपाध्यक्ष प्राध्यापक प्रदीप ढवळ यांनी साहित्य संमेलनाचे नियोजित अध्यक्ष विश्वास पाटील यांच्याकडे केली. राज्य साहित्यिक आणि संस्कृती मंडळाच्या वतीनं राज्यातील 36 जिल्ह्यात साहित्य संमेलनाचं आयोजन करण्यात येणार असल्याची माहिती प्राध्यापक ढवळ यांनी दिली आहे.